नमस्कार मित्रांनो, पारू 11 सप्टेंबर प्रोमोमध्ये गोठ्यामध्ये प्रीतमला प्रियाची खूप आठवण येते. तो तो एकदा प्रिया मॅडमला बघून येतो. प्रिया झोपायला जात असते, ती दार लावणार एवढ्यात प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम. प्रिया घाबरून म्हणते, प्रीतम सर, अहो तुम्ही इकडे काय करताय? प्रीतम येतो आणि तिचा हात पकडतो आणि म्हणतो, प्रिया मॅडम, झोपच येत नाही आहे, तुमची सारखी आठवण येत होती म्हणून म्हटलं तुम्हाला बघून यावं. आता प्रिया स्माईल करायला लागते. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम, एकदा I love you म्हणा ना. प्रिया हसत म्हणते, I love you. तो म्हणतो, काय? आता प्रिया पुन्हा म्हणते आणि हसायला लागते. तेवढ्यात आवाज येतो, प्रिया. आता दोघेही घाबरून बघायला लागतात. तर प्रियाचा भाऊ प्रताप समोर येतो. आता मात्र प्रिया आणि प्रीतमच्या पायाखालची जमीनच सरकते. तो आधी प्रियाकडे बघतो, नंतर प्रीतमकडे बघायला लागतो. आता दोघांचं प्रेम कळाल्यानंतर प्रताप प्रीतमचे काय हाल करतो हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.